मार्तंड भक्तनिवास जेजुरी. हा बघा, हे पॅसेज, आतमध्ये एंट्री. हा रूम, या रूममध्ये 10 माणसं बसू शकतात. संडास बाथरूम अटॅच, इंग्लिश टॉयलेट आहे. हे बघा, टॉयलेट बाथरूम अटॅच आहे. 10 माणसं झोपू शकतात. जेजुरीला आल्यानंतर संपर्क साधा. बघा, हे बगर बेडचा रूम, बेड नाही याच्यात, गाद्या आहेत. ज्यांना कमी रेटमध्ये पाहिजे तर त्यांना नुसत्या बेड गाद्या मिळतील. हे कॉट सिस्टीम. हे बघा, टॉयलेट बाथरूम. एकूण आपल्याकडे 12 रूम आहेत आता सध्या. वरती हॉल आहे पत्र्याचा, तिथे बी एक व्यक्तीला जर जेजुरीला कोणी आला असेल, एक व्यक्तीकरता आपण जनरल हॉलमध्ये आता सोय केलेली आहे. पहिले आपल्याकडे नव्हती सोय. हा रूम, टॉयलेट बाथरूम आतमध्ये, हे वरी जायचा जिना, सोलर गरम पाण्याची सोय. हे मंदिर जवळच आहे इथून. वरी टेरेसला आपण हॉल केला तयार. आता चौकून नेट मारलेला आहे. पहिला खुल्लं होतं हे, आता नेट मारलं आहे. हे टॉयलेट बाथरूम. स्वयंपाक करू शकता. सर्वसाधारण आले कोणी राहण्याकरता माणशी 100 रुपये आपण आता घेतो. स्वच्छता ठेवायची चांगली. स्वतः आपण स्वच्छता ठेवतो.
शिवपार्वतीच्या बी आपल्याकडं तिथं बी आतमध्ये गिजर आहेत, गरम पाणी आहे शिवपार्वती कुंजला. मार्तंडला बी सोलरचं गरम पाणी आहे आणि पलीकडं तिकडं बी सोलरचं पाणी गरम आहे. तीन ठिकाणी रूम आहेत आपल्या, चार चार चार, प्रत्येक ठिकाणी चार चार रूम आहेत. हा इथं हॉल आहे पत्र्याचा मार्तंडला, गाड्या लावा जागा इथं. दुसरीकडं पलीकडल्या साईडला टू व्हीलर पार्किंग आहे खाली, फोर व्हीलर नाही, टू व्हीलर पार्किंग. त्या बी रूम दाखवतो तुम्हाला. हे मार्तंड भक्तनिवास, हे बघा, हे समोर पार्किंग आहे, सहा गाड्या लागू शकतात इथे. हे आतमध्ये एंट्री, दुसऱ्या फ्लोअरला रूम आहे, समोर गाड्या लागतात. हे शिवपार्वती कुंज, दोन्ही शेजारी शेजारीच आहे. <clears throat> दोन्हीकडे राहण्याची उपलब्ध सोय. मार्तंडमध्ये स्वयंपाक करायचा असेल तर हॉलमध्ये तुम्ही पत्र्याच्या हॉलमध्ये करू शकता. आता तिसरीकडे रूम तुम्हाला दाखवतो. जेवण झालं, जेवण झालं. तुमचं झालं का? हा, मंदिराकडे जातो रस्ता. हे दक्षिण मारुती मंदिर कोण येतो.